राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात Chhatrapati Shivaji Maharaj market yard Lasalgaon, Pimpalgaon Baswant, Mumbai, Indore Mandi, Chennai, Bangalore, Hyderabad येथील आजचे म्हणजे दिनांक 6 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आपण थंबनेलवर पाहिलंच असेल की नवीन कांद्याला भाव साऊथला जास्त. तर मित्रांनो, काय नेमकी परिस्थिती साऊथकडे आहे अगदी थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 508 वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आली होती. 600 रुपयापासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. तर सरासरी कांदे 1751 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर pimplgaon baswant येथे 531 वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आली होती. 1000 रुपयापासून 2702 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार कांदे विकले. तर सरासरी कांद्याचा भाव 1700 रुपये क्विंटलपर्यंत निघाला. गोल्टी 500 रुपयापासून 1251 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 1000 रुपये गोल्टी आज pimplgaon baswant येथे पहिल्या सत्रामध्ये विकलेली आहे. मित्रांनो, लासलगाव तसेच pimplgaon baswant येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे 85 गाड्यांची आवक झाली होती. जुने कांदे गोळा साईज 1600 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल 1 नंबर प्रतीचे सुपर कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 500 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोपडा गोळा 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नवीन कांदा 100 रुपयापासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. मित्रांनो, मुंबई येथे कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले. तर इंदोर मंडी येथे आज 50 ते 55 हजार गोण्यांची आवक आली होती. चाटण 125 रुपयापासून 175 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी 200 ते 350 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका गोल्टा 400 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे 600 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 900 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, इंदोर मंडी येथे कांद्याचे बाजारभाव आज किलोमागे 1 रुपयांनी डाऊन झालेले आहेत. तर चेन्नई येथे आज 60 कांदा गाड्यांची आवक आली होती. चेन्नई येथे महाराष्ट्रातील जुने कांदे 1500 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदे विकले. तर फुल बिग साईज कांदे 2200 2400 रुपये क्विंटलपर्यंत म्हणजेच 23-24 रुपये किलोपर्यंत चेन्नई येथे आज जुना कांदा महाराष्ट्रातील विकलेला आहे. तर कर्नाटकाच्या कांद्याचे भाव जर पाहिले तर मीडियम कांदा 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 2400 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज कर्नाटकाच्या कांद्याला चेन्नई येथे बाजारभाव निघालेला आहे. तर आंध्र प्रदेशचे कांदे 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथे नवीन कांदे जर पाहिलं तर 24 ते 26 रुपये किलोपर्यंत विकत आहेत. तर जुने कांदे 24 रुपये किलोपर्यंत विकत आहेत, म्हणजेच 2 रुपये जास्त भाव नवीन कांद्याला चेन्नई येथे आज निघालेला आहे. तर हैदराबाद येथे आज 90 कांदा गाड्यांची आवक होती. 1-2 लॉट 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग बेस्ट कांदे 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत जुने कांदे आज हैदराबाद येथे विकले आहेत. तर नवीन कांदे 100 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. मित्रांनो, हैदराबाद येथे नवीन कांद्याचा जुन्या कांद्याचा भाव सेम सध्या निघत आहे. तर बेंगलोर येथे 77,851 गोण्यांची आवक झाली होती. यामध्ये नवीन कांद्याची 45,000 प्लस गोण्याची आवक होती. नवीन कांदा क्वालिटी चांगल्या 60% होता, अनक्वालिटी कांदा 40% होता. 100 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत म्हणजे 24 रुपये किलोपर्यंत नवीन कांदा आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर महाराष्ट्रातील जुने कांदे 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. तर मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. म्हणजेच जुना कांदा 21 रुपये किलोपर्यंत विकलेला आहे. नवीन कांदा 24 रुपये किलोपर्यंत जास्तीत जास्त आज बेंगलोर येथे विकलेला आहे. म्हणजेच आपण साऊथला जर पाहिलं चेन्नई, बेंगलोर, हैदराबाद येथे तर आपल्याला नव्या कांद्याचा भाव हा जुन्या कांद्यापेक्षा जास्त आज दिसून येत आहे. मित्रांनो, अशी परिस्थिती गेल्या 4-6 दिवसापासून आहे की नवीन कांद्याचे भाव आपल्याला जास्तच दिसून येत आहेत. आता पूर्वी आपण मला विचारत होते की नवीन कांद्याची परिस्थिती काय आहे, त्यावेळेसच मी आपल्याला सांगितलं होतं की नवीन कांदा हा बाजारामध्ये बेंगलोर, चेन्नई इथे, हैदराबाद येथे हा नवीन कांदा दाखल होत आहे. त्याची क्वालिटीही चांगली आहे. वारंवार मी आपल्याला त्यावेळेस सांगितलेलं होतं. अजूनही तो कांदा बाजारपेठेमध्ये येतच आहे आणि आता जास्त चांगल्या प्रमाणामध्ये तो कांदा सध्या तरी बाजारपेठेमध्ये तिथे आहे. आता आणखी तो जास्त प्रमाणामध्ये किती दिवस चालेल हे आपण फिक्स सांगू शकत नाहीत, परंतु सध्या तरी चांगला कांदा तिथे नवीन कांदा बाजारात आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.